कोपरगाव गोळीबार प्रकरणात शिरलं राजकारण. आमदार आशुतोष काळेंना चक्क बॉस म्हणत आरोपीचा स्टेटस. गोळीबारानंतर रुग्णवाहिकेतील जखमीचा व्हिडिओ समाज माध्यमांवर व्हायरल. अनेक धक्कादायक माहिती समोर. भाजपच्या विकी भैयांचा पोलीस स्टेशनवर मोर्चा काढत थेट आमदारांवरच गंभीर आरोप. विधानसभा निवडणुकीआधीच पेटलं कोपरगाव राजकारण. गुरुवारी कोपरगाव शहर पोलीस स्टेशन पासून अगदी हाकेच्या अंतरावर तन्वीर रंगरेजवर गोळ्या झाडण्यात आल्या. यात तो गंभीर जखमी झाला होता. त्यानंतर जखमी रंगरेज याला नाशिक येथे उपचारासाठी नेत असताना रुग्णवाहिकेतील एक व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल झाला. तसेच या जखमी रंगरेज हा कोपरगावचे राष्ट्रवादी अजित पवार गटाचे विद्यमान आमदार Ashutosh Kale आणि त्यांचे स्वीय सहाय्यक जोशी यांचं नाव घेत असल्याचं दिसून आलं.
मोद्या और आमदार का पीए जोशी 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 उसका पीए, कुछ भी हो गया तो सब ये जिम्मेदार रहेंगे. इसके अंदर आमदार का भी बहुत बड़ा हाथ है. Ashutosh Kale, उनने उनको मदद करेली सबको.
यानंतर आता या घटनेला राजकीय वळण लागलंय. आमदार काळेंचे राजकीय वैरी भाजपचे युवा नेते Vivek Kolhe यांनी थेट पोलीस स्टेशनवर मोर्चा काढलाय. गोळीबार प्रकरणातील आरोपी नाझीम शेख यांच्या आमदार काळे यांच्यासोबत काही फोटो आणि स्टेटस पोलीस स्टेशनमध्ये जाहीर दाखवत थेट आमदार काळेंवरच Vivek Kolhe यांनी गंभीर आरोप केलाय.
जे आरोपी काल गोळीबार प्रकरणामध्ये त्या ठिकाणी पकडले गेलेले आहे, ते गोळीबार करायच्या आधी त्या ठिकाणी आमदारांचा स्टेटस ठेवून स्वतःला त्या ठिकाणी बॉस आमदारांना म्हणून त्या ठिकाणी त्यांनी स्टेटस ठेवलेले होते. गेल्या 10 दिवसापूर्वी देखील अशाच प्रकारचा गोळीबार जो गेल्या 8-10 वर्षामध्ये या शहरात कधी झाला नव्हता, तशा पद्धतीचा बंदुकीचा धाक दाखवून या ठिकाणी एक उद्योग झाला होता, पण त्याच्यावर कुठलीही कारवाई न झाल्यामुळं आणि गेल्या 10 दिवसामध्ये हा जो संबंधित आरोपी होता त्या ठिकाणी आमदारांचे वेगवेगळ्या पद्धतीने फ्लेक्स लावून त्या ठिकाणी त्यांनी आमदारांना बॉस म्हणून संबोधितलं आहे आणि म्हणून ह्या सगळ्यांच्या मागं जो कुख्यात गुन्हेगार आहे त्याला कुठंतरी राजआश्रय देण्याचं काम या ठिकाणचे लोकप्रतिनिधी केलेलं आहे असा आमचा थेट आरोप आहे.
गुन्हेगारांना राजकीय आश्रय असून आमदार Ashutosh Kale अशा आरोपींना पाठबळ देत असल्यानं त्यांची आणि संबंधित लोकांची चौकशी करावी अशी मागणी Vivek Kolhe यांनी केली आहे.
आज रोजपणे जे काय आरोपी आहे त्यांचे जर फ्लेक्स त्या ठिकाणी लागत आहे, पोस्टर त्या ठिकाणी लागत आहे, स्टेटस त्या ठिकाणी लागत आहे, अगदी गोळीबार करायच्या काही तासापूर्वी त्या ठिकाणी बॉस म्हणून स्टेटस ठेवून त्या ठिकाणी सांगताय. आणि काल परवा आमदार स्वतः म्हटले की विरोधकांना गाडून टाका. आम्हाला शंका आहे की अशा बंदुकीच्या धाकेनी ते विरोधकांना गाडू पाहू इच्छित आहे का काय, पण आमचं काय होऊ न होऊ, परंतु या शहराची कायदा सुव्यवस्था निश्चितपणाने त्यांनी गाडून टाकली असं आमचं मत आहे.
गोळीबार झालेले आहे तर त्याच्या स्वतः त्यांनी तिथं म्हटलेलं आहे की आमदारांचे स्वीय सहाय्यक जोशी आणि आमदार Ashutosh Kale यांचं त्याला पाठबळ असल्यामुळं तो ही माझ्यावर गोळीबार केलेला आहे असं त्यांनी उघडपणे म्हटलेलं आहे. आमचं पोलिसांना एवढंच विचारणं होतं की तुम्ही या पद्धतीने लोकप्रतिनिधींची विचारणा करणार आहात का नाही.
Kopargaon Golibar प्रकरणी पोलिसांनी आतापर्यंत 8 आरोपींना अटक केली. हा गोळीबार गँगवॉरमधून झाल्याचं पोलिसांचं म्हणणं आहे.
त्याच्यामध्ये दोन गटामध्ये ही गोळीबाराची घटना घडून आलेली आहे आणि याच्यामध्ये जे आहेत हे सर्व गुन्हेगारी प्रवृत्तीचे लोक असून याच्यामध्ये आपण दोन्ही गटातील एकूण 8 जणांना पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. याच्यामध्ये एका गटाचे 4 लोक आहेत आणि दुसऱ्या गटाचे 4 लोक आहेत आणि यांच्यामध्ये पूर्ववैमनस्य होते.
तर हा प्रकार अवैध धंद्यातून घडला असल्यानं पोलिसांच्या आश्रयानं बिनबोभाट सुरू असल्याचा मोर्चेकरांनी आरोप केलाय. आता पोलीस काय कारवाई करतात आणि राजकारणात शिरलेलं गोळीबार प्रकरण आणखी किती खोलवर जातं हे पाहणं महत्त्वाचं असलं तरी विद्यमान आमदार आशुतोष काळेंकडून अद्यापर्यंत कोणतीच प्रतिक्रिया मिळू शकली नाही. ब्युरो रिपोर्ट, SP24 TAAS, Kopargaon.